जय शिवराय.
जय.
या ठिकाणी आज अंतरवाली सराटी येथे याच ठिकाणी या महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी वेगवेगळे मावळे आलेले. आम्ही सुद्धा वैजापूर तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आताच्या ठिकाणी दादांची भेट घेतली आणि आता उद्यापासून म्हणजे उद्या पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे उद्या दादा परत या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी माझी या तमाम महाराष्ट्रामधील तसेच या ठिकाणी या देशातील मराठा बांधवांना विनंती आहे, तसेच ज्यांना वाटतं मराठा समाजाचा लढा हा अन्यायाच्या विरोधातला आहे, कोणाच्या जाती धर्माच्या विरोधातला नाही, अशा भावंडांना देखील आव्हान आहे की निस्वार्थी नेतृत्व ज्यांनी स्वतःच्या जमिनी विकल्या, या ठिकाणी कुठल्याही या ठिकाणी स्वार्थ धरला नाही, असं या ठिकाणी अखंड या ठिकाणी महाराष्ट्राचं काळीज मान्य संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील उद्या उपोषणाला बसणार आहे. तरी सर्वांनी या उपोषणाला या ठिकाणी येण्याची कृपा करावी. त्यात त्या ठिकाणी महत्वाचा मुद्दा म्हणजे का आजपर्यंत जे कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी जे मनोज जरांगे दादा जरांगे पाटलांच्या या ठिकाणी प्रयत्नामुळे मिळाले, खऱ्या अर्थानं आमच्या टुमकी गावात देखील या ठिकाणी आमचे आनंद निकम सर आलेले, संदीप भाऊ या ठिकाणी निकम आलेले, त्यानंतर तुषार पाटील निकम आलेले, त्यांचा मुलगा धीरज या ठिकाणी निकम आलेला आहे. तर दादा सांगतो की आमचं गाव जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के या ठिकाणी कुणबी या ठिकाणी झालेलं आहे. हे केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटील दादा यांच्या उपोषणामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून माझं या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातील या ठिकाणी नागरिकांना विनंती आहे की असं यशस्वी आंदोलन उपोषण करणारं नेतृत्व आज आपण त्यांच्या या लढ्याला बळ देण्यासाठी आपण सर्वांनी या महाराष्ट्रातून आलं पाहिजे. आणि उद्या आम्ही आताच आलेलो आहे, तरी तुम्ही उद्या या ठिकाणी तात्काळ यावं हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि आता दादांची भेट घेतली आणि दादा जर या ठिकाणी खऱ्या अर्थानं उद्याचं उपोषण या ठिकाणी जर संख्या कमी असली तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं दादा या ठिकाणी हरणार नाही. या ठिकाणी उपोषण आणि आंदोलन करते हरतील, कारण की असे निस्वार्थी नेतृत्व तयार होत नसतात आणि मराठा या ठिकाणी जी जमात आहे तिचा हा पराजय असेल. आणि म्हणून जर आपण संतोष भाई देशमुखचं प्रकरण बघितलं असेल तर या बीडमध्ये हे प्रकरण केवळ या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटलांमुळे आणि या ठिकाणी तुमच्या आमच्या सारखे या ठिकाणी चळवळीतील लोक जागे झाले आणि त्याच्यामुळे या ठिकाणी मोकाको असे कायदे या ठिकाणी या हरामखोराला लागले, नाहीतर हे हरामखोर या ठिकाणी जरवंत झाले नसते. आणि जर या ठिकाणी अशांना फासावर जर चढवायचं असेल तर निस्वार्थी नेतृत्व मान्य संघर्ष जरांगे पाटील यांचे हात बळकट करणं हे सर्वांचं कर्तव्य आहे. आहे का नाही? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, धर्मवीर छ- अ, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील की जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, कोटी मराठा, एक मराठा, कोटी मराठा, अरे लाख मराठा, कोटी मराठा.